जर तुम्ही तुमच्या Instagram आणि व्हॉट्सॲपवर निळ्या रंगाचा आयकॉन दाखवत असाल तर ही माहिती तुमच्यासाठी आहे. या निळ्या रंगाबाबत तुमच्या मनात अनेक प्रश्न असतील, त्यांची उत्तरे जाणून घेण्यासाठी त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती येथे आपल्याला मिळेल. रिंग आयकॉन का दिले जाते आणि त्याचा फायदा काय आहे जाणून घेऊया. व्हॉट्सॲप आणि इंस्टाग्रामवरील निळे चिन्ह हे artificial intelligence सर्व्हिसशिवाय दुसरे काही नाही आहे. ए आयची ही सुविधा युजर्सच्या सोयीसाठी देण्यात आली आहे. Blue ring of WhatsApp. Meta आपल्या वापरकर्त्याच्या सोयीसाठी दररोज काही अद्ययावत कार्य करते आणि जर ते चाचणी उत्तीर्ण झाले तर ते वापरकर्त्यासाठी ते लॉन्च करते. हे रिंग आयकॉन फक्त तुमच्या सोयीसाठी दिलेले आहे, पण ते कसे वापरायचे आणि त्याचा काय फायदा होईल ते आपण जाणून घेऊया. काय आहे Meta A I icon? वर नमूद केल्याप्रमाणे हा निळा रिंग आयकॉन एक कृत्रिम बुद्धिमत्ता सेवा आहे. त्यामुळे तुम्ही त्यासह बरेच काही करू शकता. याद्वारे तुम्ही तुमच्या अनेक समस्या सोडवू शकता. तुम्हाला कोणत्याही प्रश्नांची उत्तरे मिळू शकतात. एवढेच नाही तर तुम्ही त्यावर फोटोही तयार करू शकता. यामध्ये तुम्ही तुम्हाला हवा तो फोटो तयार करू शकता. यासाठी तुम्हाला फक्त चॅट बॉक्समध्ये संदेश लिहून पाठवायचा आहे. तुमच्या प्रॉम्प्ट वाचल्यानंतर ए आय ती इमेज जनरेट करेल आणि तुम्हाला देईल. जर Meta A I ती इमेज समजू शकत नसेल तर तो तुम्हाला संदेश पाठवेल की तो हा फोटो जनरेट करू शकत नाही. कसा करायचा वापर ते आपण बघूया. यासाठी तुम्हाला फक्त या रिंग आयकॉनवर क्लिक करावे लागेल. त्यानंतर तुम्हाला परवानगी द्यावी लागेल. आता चॅट तुमच्यासमोर सामान्य चॅट बॉक्सप्रमाणे उघडेल. येथे तुम्ही तुम्हाला विचारू इच्छित प्रश्न लिहू शकता आणि तुम्हाला तयार करू इच्छित फोटोसाठी प्रस्ताव देखील लिहू शकता. ब्ल्यू रिंग ऑफ WhatsApp यावर तुम्हाला तुमचा प्रस्ताव छोट्या शब्दात लिहावा लागेल, जो ए आय वाचू शकेल आणि तुम्हाला तयार करायचा फोटो मिळेल. त्यावर तुम्हाला जी डिश बनवायची आहे त्याची रेसिपी तुम्हाला त्यांना विचारू शकता. या फीचरनंतर तुम्हाला कोणत्याही वेगळ्या ए आय प्लॅटफॉर्मच्या.